परफेक्ट ऑमलेट कसं बनवायचं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ते पण सांगणार आहे. चला तर त्यासाठी इथे बारीक एक कापलेला कांदा, एक हिरवी मिरची, एक टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीला मीठ, थोडीशी हळद. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं म्हणजे तो कांदा टोमॅटो चांगला थोडा मऊ होतो. आणि आता त्यामध्ये अंड फोडून घालायचं. असं वेगळं फोडून घ्यायचं म्हणजे काय होतं, खराब असेल तर ते समजतं. आता पहिली महत्त्वाची टीप म्हणजे हे चांगलं असं फेटून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटं असं चांगलं फेटायचं. जितकं तुम्ही चांगलं फेटून घ्याल तेवढं ते ऑमलेट चांगलं फुललं जातं. असा फेस आला पाहिजे. हे बघा, आता गॅसवर तवा ठेवलाय आणि गॅस मी फुल ठेवलाय. तर आता यामध्ये तेल टाकूया. चांगलं तापलंय तेल. परत एकदा असं फेटून घ्यायचं. हे बघा, आणि आता ओतायचं. आणि आता गॅस कमी करायचा. आता मी हा गॅस स्लो केलाय आणि चांगलं फुलून येण्यासाठी त्यावर झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटं झाली की असं उघडून बघायचं. हे अर्ध कच्चं झालं आहे. तर आता आपण याला परतू शकतो. तर आता अलगद धरून याला पलटवून टाकायचं. आता पलटवून झाल्यानंतर झाकण ठेवायचं नाही, त्याला असंच 2 मिनिटं करायला द्यायचं म्हणजे ते आपोआप तयार होणार. तर दुसऱ्या बाजूनेही 2 मिनिटं झाली आहेत. आता आपण पलटवून बघूया. हे बघा, हे आपलं चांगलं मस्त फुगलंय आणि एकदम भारी बनलंय. बघा कशी फुगली आहे, एकदम पिझ्झा सारखी. तर ह्या ऑमलेट बनवण्यासाठी ज्या काही टिप्स वापरल्या आहेत त्या तुम्हाला कशा वाटल्या हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि अशा टिप्सच्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.